Hi hello friend, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट करते, ही जी रेसिपी आहे तर स्किप न करता असाच व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. आणि हो, आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर पण करा. तर तुम्ही तर पाहत असाल की थोडंसं मी घेतलेलं आहे चितळेचं तूप घेतलेलं आहे. जवळपास अर्धी वाटी म्हणलं तरी काही हरकत नाहीये. इथं मी गावरान तूप घेतलेलं आहे. तर तुम्ही तर म्हणत असाल आज कोणती रेसिपी आहे, तर आज मी मस्त अशी स्वीट अशी रेसिपी बनवत आहे. तुम्ही इथं पाहत असाल की इथं मी काही जवळपास घेतलेलं आहे एक वाटी शेवई. ज्या दुकानामध्ये नाही का डायरेक्टली पुडे मिळतात ना, ते शेवई घेतलेली आहे आणि त्याला हाताने थोडंसं क्रश करून घेतलेलं आहे. म्हणजे खूप असे लांब-लांब असतात, तर त्याला मी छोटे-छोटे असे करून घेतलेले आहे. कारण कढईमध्ये एवढे बसणार नाही आणि तशी रेसिपी आपली छान पण होणार नाही. त्यासाठी मी इथं जी शेवई आहेत हाताने क्रश करून घेतल्याच्या नंतर तुम्ही इथं पाहत असाल की आत जो पूर्ण गल्लीत वास जाईपर्यंत आपल्याला ना असंच परतून घ्यायचं आहे. तुपामध्ये जोपर्यंत खमंग वास सोडत नाही तोपर्यंत आपल्याला असं परतूनच घ्यायचं आहे. आणि हो फ्रेंड्स, ही रेसिपी जी आहे ना, तर झटपट होणारी आहे. जवळपास तुम्हाला 5 मिनिटं खूप झाली बरं का. तुमची कितीही गडबड असू दे तुमच्या मागं आणि तुम्हाला कुठं जायचं असेल, कुठं काही पटपट मला लहान मुलांसाठी द्यायचं असेल, मोठ्यांसाठी काय द्यायचं असेल ना, तर लगेच पटकन 5 मिनिटात बनवून तयार होते बरं का. आता गल्लीतल्या लोकांनी सगळ्या दारा खिडक्या लावून घेतलेल्या आहे, कारण खूप वास सुटलेला आहे. ते इथं मी घेतलेला आहे 1 कप दूध घेतलेला आहे आणि तुम्हाला जर पाणी हवे असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता, दूध हवे असेल तर दूध पण टाकू शकता. इथं मी घेतलेलं आहे 1 कप दूध. आणि कसं आहे, आपल्या ज्या शेवईला एकदम खमंग असा स्वाद पाहिजे ना, त्यासाठी दुधाचा वापरच करा, तुम्ही पाण्याचा वापर करू नका. त्यासाठी इथं मी घेतलेलं आहे 1 कप दूध आणि दुधामध्ये जी शेवया आहे ना, चांगल्या बुडबुड घ्यायच्या आहे.
आणि ज्या तुम्ही म्हणत असताना ज्या शेवया आहेत चांगल्यापैकी बुडून झालेल्या आहेत, तिकडं तुम्ही पाहत असाल की झाकण ठेवल्याच्या नंतर एकदम सुक्या वाढलेल्या आहे. तर आपल्याला परत हे एकसारखं करून घ्यायचं आहे, तर पाहायचं आहे कुठवर भिजलेले आहे. आणि नंतर आपण ज्या शेवया आहे ना एकदम परफेक्टली पूर्ण अशा पडून घ्यायच्या आहे. आणि हो फ्रेंड्स, तुम्ही पण मला माझ्याशी शेअर करू शकता. तुम्ही पण की कशा प्रकारे तुम्ही ह्या शेवया बनवतात. dry shevai म्हणून म्हणायला काही हरकत नाही, दमच्या शेवया म्हणायला पण काही हरकत नाही. तर इथे तुम्ही पाहत असाल की इलायची पावडर जी आहे ती पण फेकून मारलेली आहे. कारण ज्यांनी ज्यांनी दार लावून घेतलेले आहे ते त्यांच्या पटापट खिडक्या दार उघडली पाहिजे की असं कसा वास सुटलेला आहे म्हणून. आणि तुम्ही तर पाहत असाल की जी इलायची आहे ना ती पण टाकून दिलेली आहे की चला आता मिक्सर पूर्ण असं मिक्स करून घेऊया. आणि एकदम छान अशा आपल्यापैकी झालेल्या आहे शेवया. उत्तमपैकी एकदम मिश्रण छानपैकी भारी झालेलं आहे. आणि हो, तुम्ही म्हणता असाल हे साखर का टाकलेली नाही, चला तर मग आता आपण टाकूया. त्याच्यामध्ये अर्धा कप साखर टाकलेली आहे. गोड तर पाहिजे ना, तर फिक्याशिवाय कोण खाणार, त्यासाठी मी इथं टाकलेलं आहे अर्धा कप साखर. एक कपाला इथं 1 कप मी घेतलेली आहे शेवई, त्यासाठी अर्धा कप साखर टाकलेली आहे. जर तुम्हाला लयच खाऊशी वाटत असेल गोड तर तुम्ही अजून टाका ना. आणि इथं मी टाकलेली आहे शेवई, सॉरी साखर टाकलेली आहे. पटापट मिक्स करून घेत आहे. आणि तुम्ही म्हणता असाल इथं काही पाणी टाकलेलं आहे का? नाही बाबा, अजिबात पाणी टाकलेलं, पाण्याचा वापर केलेला नाही. ते पाणी सोडत आहे साखर, साखरेने पूर्ण पाणी एकसारखं करून टाकलेलं आहे. तुम्ही तर पाहत असाल. आणि नंतर झाकण ते पाणी टाकलं ना पूर्ण आटून, मग चला तर मग मस्त अशी बनलेली आहे माझी dry shevai, दमच्या शेवई, काही म्हणा तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला काय आवडेल ते बोलू शकता. आणि हो, काजू बदाम कोण टाकणार? तर चला तर मग इथं काजू बदाम पण मी चिरून घेतलेले आहे. आणि फटाफट तुम्हाला जे जे आवडत असेल काजू बदाम, मनुके, चरळे, पिस्ते काय जे काय आवडेल ते तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. इथं फक्त मी घेतलेला आहे काजू आणि पिस्ता ॲड केलेला आहे. ते पण चांगल्यापैकी मिक्स करून घेत आहे. आणि आता बघा तुम्ही कशा प्रकारे ही जी आहे ना रेसिपी एकदम छान बनलेली आहे. आता गल्लीत तर वास सुटलेला आहे आणि त्यांना सांगायचं आता की बनवा आणि मस्तपैकी खा आणि आम्हाला बी खाऊ द्या. तर मिक्स करून झालेलं आहे. इथं माझी जी रेसिपी आहे ना बनवून तयार झालेली आहे. आणि आता मी इथं करणार आहे गॅसचा फ्लेम बंद करून एका साईडला ठेवून देणार आहे. गार झाल्याच्या नंतर घरच्यांसाठी तुम्ही मस्तपैकी सर्व करू शकता. आणि इथं मला तुम्हाला तुमच्याने मस्तपैकी दाखवायची शेवई कशी झालेली आहे. बरोबर लाईटीने बरोबर तमाशा केला ना माझा, बघा ना कशी लाईट गेली. आता कसं काय तुम्हाला दाखवायचं, परत मला 2 मिनिटं थांबावं लागलं लाईटीसाठी. नंतर लाईट आल्याच्या नंतर बघा परत लाईट आली, मग परत व्हिडिओ स्टार्ट केला आणि तुम्हाला दाखवलं की मी रेसिपी कशी बनवली. आणि बघा एवढी मेहनत केल्याच्या नंतर बघा.
रेसिपी आवडते का नाही काय माहिती आणि जरी बघा आवडली असेल तर लाईक करा, नसेल आवडली तरी तरी पुढं बघा आणि पुढे जाऊ शकता, काही हरकत नाही. इथंच मी माझी रेसिपी आहे ना बंद करते. जर खरंच आवडली असेल मनापासून तर माझ्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा आणि उन्हाळ्यात खूप चाललं आहे त्याच्यामुळे बाहेर जाण्याची शक्यता टाळा.